तर महायुतीच्या जागा वाटपाची पहिली बैठक छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडतीये. या बैठकीला स्वतः अमित शहा उपस्थित असणार आहेत. सोबतच एकनाथ शिंदे आणि अजित पवार, देवेंद्र फडणवीस देखील या बैठकीत असतील. दरम्यान या बैठकीत नेमक्या कोणत्या महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा होण्याची शक्यता आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीची महत्त्वाची बैठक होणार आहे. विशेष म्हणजे या बैठकीला स्वतः अमित शहा उपस्थित असणार आहे. मी सध्या ज्या हॉटेलला उभा आहे याच हॉटेलमध्ये ही बैठक पार पडणार आहे. ज्या हॉटेलमध्ये अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील आणि अजित पवार असतील, हे चारही नेते जे आहेत तर एकत्र बसून महायुतीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर चर्चा करणार आहे. रात्री उशिरा ही बैठक होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपचा आज मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि त्या मेळाव्यासाठी अमित शहा येणार आहे आणि त्यानंतर ज्या हॉटेलमध्ये अमित शहा थांबणार आहे त्या हॉटेलमध्ये एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हे नेते देखील रात्री पोहोचणार आहे आणि त्यानंतर महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला याबाबत या ठिकाणी चर्चा होण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर गेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या प्रमाणात फटका बसला होता, त्यामुळे आता होईल तितक्या लवकर जागा वाटपाचा निर्णय घेऊन इच्छुकांना जे आहे तर कामाला लागण्याची संधी मिळावी यासाठी आता हालचालींना वेग आलेला आहे. आणि महायुतीची पहिली बैठक जी आहे तर छत्रपती संभाजीनगरच्या रामा हॉटेलमध्ये होणार आहे आणि यासाठी महायुतीचे महत्त्वाचे सगळेच नेते उपस्थित असणार आहे. त्यामुळे आज या बैठकीत नेमका काय निर्णय होतो आणि पहिल्या बैठकीत होईल तितक्या जागा ज्या आहेत त्यावर तोडगा काढण्यासाठी या चारही नेत्यांचा प्रयत्न असणार आहे. कारण गेल्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी देताना उशीर झाला होता आणि त्याचा फटका निकालावर आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे यंदा जे आहे तर होईल तितक्या लवकर जे आहे तर ज्या प्राथमिक जागा आहे, ज्या ठिकाणी वाद नाही आहे त्या ठरवून त्या ठिकाणी उमेदवार देण्याच्या देखील हालचालींना वेग आलेला आहे. या आठवड्याभरात जे आहे तर पहिली यादी देखील जाहीर होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आज ही पहिली बैठक होती आणि या बैठकीत नेमकं काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mohsin Shaikh, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.